मित्रमैत्रिणी, कसे आहे तुम्ही? बरे आहेत ना? तर मी पण बरी आहे. तर आपण आलो आहे आता एक शाळेमध्ये. तर चला, ती शाळा कुठली आहे ते तुम्हाला मी दाखवते. चला. आणि ह्या शाळेमध्ये सिद्धांचे पप्पा पण शिकले आहेत लहानपणी. तर चला, लहान असताना त्यांना पण ह्या शाळेमध्ये टाकलेलं. तर ही शाळा त्यांची आहे. तर तुम्हाला मी दाखवते ती शाळा कुठली आहे ते. ह्या शाळेचं नाव आहे श्री गाडगे महाराज प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा. ही शाळा आहे आणि ही शाळा बघा, तुम्हाला मी दाखवते आता. बघा हो, ही शाळा आहे आणि हा शाळेचं पूर्ण आवरण आहे, परिसर आहे शाळेचं सगळं. इथे फुटबॉल खेळतात सगळी मुलं शाळेची आणि इथे काही मुलं बसली आहेत. तर ही आश्रमशाळा आहे. तर चला बघा, आपण दाखवते तुम्हाला मी. इथे फुटबॉल खेळतात मुलं. हे आश्रमशाळेतली मुलं सगळी बसलेत. तुमची परीक्षा झाली काय रे? नाही झाली. कधी होणार आहे चालू? सोमवारपासून चालू होणार आहे का? बघा, ही आश्रममधली पोरं आहेत. ते आता शाळा किती वाजता तुमची सुटते संध्याकाळची? पाच वाजता. आणि सकाळी किती वाजता भरते? अकरा वाजता. मग आज सुट्टी होती का तुम्हाला शाळेला? सकाळची होती का? शनिवारची सकाळची असते का? शनिवारची सकाळची शाळा असते यांची. तेव्हा ही पोरं आता म्हणजे आता खेळायला सोडलंय का तुम्हाला खाली? आता खेळायला ते लोक आहेत. अर्धी पोरं इथे खेळत आहेत, काही मुलं इथे फुटबॉल खेळत आहेत, त्यांचे सर शिकवत आहेत त्यांना फुटबॉल. आणि ही शाळा कितवीपर्यंत आहे रे? दहावीपर्यंत आहे ना? बघा इथे. आणि मग सुट्टी लागल्यावर तुम्ही लोक मग घरी जाता का? बघा, ही आश्रमशाळा आहे आणि खूप छान आहे ही आश्रमशाळा. आणि ह्या शाळेमध्ये माझे मिस्टर पण शिकलेत ही शाळा. आणि ही शाळा खूप छान आहे आणि चांगली आहे. सुविधा पण छान भेटतात इथे आणि मुलांची पण काळजी खूप चांगली घेतात. बघितलं ना तुम्ही शाळा किती छान आणि मस्त आहे. तिथली मुलं पण खूप ती छान बोलतात ना. तर ह्या शाळेमध्ये माझे मिस्टर पण शिकलेत आणि त्यांची भावंडं पण शिकलेत आणि त्या शाळेमध्ये सुविधा पण खूप छान आहे आणि व्यवस्थित आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग्स आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.